माजी नगरसेवक केतनभाऊ रत्नपारखी यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच शहरावर कोसळला दुःखाचा डोंगर. मित्र गेल्याचे दुःख असह्य झाल्याने त्याचा सखा जिवलग मित्र अजिंक्यभाऊ म्हात्रे यांची प्रकृती बिघडली, उपचार सुरू. बघण्यासाठी चाहत्यांची रुग्णालयात व घरी उसळली अल्लोड गर्दी. लोकांच्या सुखादुखात नेहमी धावून जाऊन त्यांना मदत करणारे, रुग्णांना ब्लड उपलब्ध करून देणारे, भुकेल्यांना मदत करणारे, भटकंती लोकांची मदत करणारे, राजकीय क्षेत्रात आपली पकड मजबूत असणारे, अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व, माजी नगरसेवक, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य केतनभाऊ हेमंत रत्नपारखी, वय बत्तीस वर्ष, यांना आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान छातीत तीव्र वेदना होत असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणले असता उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या दुःखद निधनाची वार्ता पसरताच सर्वत्र दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याचा सखा जिवलग मित्र माजी नगर परिषद उपाध्यक्ष अजिंक्यभाऊ म्हात्रे यांना ही माहिती कळताच त्यांना हे दुःख असह्य झाल्याने त्यांची प्रकृती बिघडली. त्यांच्यावर आरोग्यधाम हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. माजी नगरसेवक केतनभाऊ रत्नपारखी यांचे पार्थिव दिग्रस देवनगर त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले आहे. त्यांच्या घरी चाहत्यांची बघण्यासाठी गर्दी उसळली आहे.